पाड्यावर जाऊन कव्हेकरांनी केली दिवाळी साजरी, मिष्टान्नासह वंचितासोबत केला फराळ. वंचितांच्या विकासासाठी सदैव बांधील राहण्याचे दिले आश्वासन. वंचितांच्या विकासासाठी सदैव बांधील राहण्याचे आश्वासन देत भाजपाचे उभरते नेतृत्व तथा शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकरांनी पाड्यावर जात वंचितासोबत मिष्टान्नासह दीपावलीचा फराळ करत दिवाळी साजरी केली. अंत्योदय विकासाचे ध्येय ठेवून भारतीय जनता पक्षाची वाटचाल सुरू आहे. सत्ता हे सेवेचे साधन आहे ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवून केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यासह देशातील शेवटच्या घटकांचा विकास करण्यासाठी अनेक उपक्रम व योजना अंमलात आणल्या जात आहेत. पक्ष म्हणून सुद्धा भारतीय जनता पक्ष शोषित, वंचित व पीडितांच्या मदतीसाठी तत्परतेने कायम पुढे येत असतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या पुढाकारातून प्रदेश भाजपने एक दिवा वंचितासाठी हा उपक्रम राज्यभर राबविला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत लातूर शहर जिल्हा भाजपाने लातूर बार्शी रोडवरील असलेल्या भटक्या विमुक्तांच्या पाड्यावर जाऊन शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर व इतर पदाधिकाऱ्यांनी तेथील बांधवासोबत दिवाळी साजरी केली. भटक्या विमुक्त कुटुंबियांना दिवाळीनिमित्त भेटवस्तू, फटाके व फराळ भेट देण्यात आला. तसेच अजित पाटील कव्हेकर यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांनी या बांधवासोबत दिवाळीचा फराळही या ठिकाणी केला. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.